Hello friends, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत बिस्किटची रेसिपी शेअर करणार आहे. ॲक्च्युली आता मी बेबीसाठी बिस्किट बनवणारच होती. तर आज जे बिस्किट बनवणार आहे ते गव्हाच्या पिठापासून आणि रवा ॲड करून बनवणार आहे. यामध्ये आपण साखरेचा वापर नाही करणार आहोत, एकदम हेल्दी पद्धतीने बनवणार आहोत. आणि हे ना आपण तव्यावरती बनवणार आहोत. तव्यावरती कसं बेक करायचं ते सगळे मी सांगेल. एकदम मस्त असे खुसखुशीत बिस्किट बनतात एकदम हेल्दी पद्धतीने. आणि जर आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही पण मार्केटमधून बिस्किट नाही आणणार, तुम्ही स्वतः घरी बनवा, कारण की हे झटपटच बनतात. फक्त बेक करायला थोडा वेळ लागतो आणि कशा प्रकारे परफेक्ट बेक करायचं ते पण मी सांगेल तव्यावरती. तर चला आजची हेल्दी बिस्किटची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते.
तर इथे मी बटर घेतलेलं आहे, अमूल बटर, आणि हे ना शंभर ग्रॅम आहे. तर आपल्याला पन्नास ग्रॅम घ्यायचं आहे, तर याचा ना मी अर्ध करेल. तुम्हाला जर cookies थोड्या जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर मग बटर शंभर ग्रॅम बटर घेतलं तर बाकीचे जे जिन्नस मी इथे ॲड करणार आहे ते डबल क्वांटिटीमध्ये घ्यायचे. तर आता इथे पन्नास ग्रॅम बटर मी घेतलेलं आणि हे फेटून घेत आहे. तर बटर ना हे रूम टेम्परेचरवरती असलं पाहिजे. जर फ्रीजमध्ये ठेवलं असेल तर त्याला आधी रूम टेम्परेचरमध्ये ठेवून मगच बीट करायचं, कारण फ्रीजरमध्ये एकदम कडक झालेलं असते आणि मग ते ना बरोबर मिक्स होत नाही. आता इथे मी रवा टाकलेला, तर एक कटोरी रवा, त्याच्यानंतर अर्धा कटोरी गव्हाचं पीठ आणि अर्धा कटोरीपेक्षा कमी मी बेसन ॲड केलेलं आणि वन फोर चम्मच इथे मी बेकिंग सोडा ॲड केलेला आहे. तर कटोरी कशी प्रत्येकाच्या घरी असतेच, आपण खीर खायसाठी किंवा डाळ वगैरे खायसाठी आपण कटोरी असतेच, तर त्याच्यामुळे मी कटोरीनेच मेजरमेंट सांगते. आता इथे एक कटोरी मी गुळाचा पावडर घेतलेला आहे. तर मी गूळ हे सर्वात लास्टमध्ये का बरं टाकलं, कारण गूळचा जो पावडर आहे तो पूर्णपणे विरघळायला नको याच्यासाठी म्हणून टाकलेलं. आता इथे मी थोडं थोडं करून दूध टाकत आहे. तर आधी अर्धा कटोरी दूध होतं आणि दूध ना हे रूम टेम्परेचरमधलंच आहे, खूप जास्त गरम नसावं किंवा खूप जास्त थंड पण नसावं. आणि थोडं थोडं दूध टाकून आता हे कणिक सॉफ्ट करून घेत आहे. गूळ जर मी आधीच बटरमध्ये टाकलं असतं तर ते ना पूर्ण विरघळलं असतं. cookies खाताना मध्ये मध्ये जेव्हा गूळ येतं ना तेव्हा अजून cookies खायला मज्जा येते, म्हणून मी हे शेवटी टाकलेलं. आणि शेवटी टाकल्यामुळे आता हे कसं ना गूळ पूर्णपणे विरघळणार नाही, हलके हलके याचे दाणे राहील. तर आता सर्व दूध होतं ते मी टाकून याला ना आता पंधरा मिनटासाठी झाकून ठेवलेलं आहे. यामुळे जो रवा आहे हा छान सॉफ्ट होऊन जाईल आणि गूळ पण थोडंसं ना विरघळून जाईल, पण पूर्णपणे विरघळणार नाही. हाताला मला ना थोडे थोडे दाणे लागतच आहे, पण जे सुजी आहे ही छान फुललेली आहे.
तर आता हे cookies आपण कसे बेक करायचे तर ते तुम्हाला सांगते. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, ओल्ड पॅन आहे, हा नॉनस्टिक पॅन आहे. याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. तर या मिठाचा वापर नेहमी मी बेकिंगसाठी करते. एक जाळी ठेवलेली आहे जी की पॅनपासून थोडं हाईटवरती आहे. आता इथे ना कमी फ्लेमवरती एक लोखंडाचा तवा ठेवलेला आहे आणि आता याच्यावरती आपण ठेवूया पॅन. याच्यामुळे आपले जे cookies बनतील ना हे परफेक्ट बनेल, कारण जी हीट येईल ना तर वरपर्यंत एकदम हळूहळू हीट येईल आणि त्याच्यामुळे जे cookies बनतात ना ते एकदम परफेक्ट बनतात आणि खालून जळत नाही. जर एकदम हीट जास्त असली तर त्या हीटमुळे कसे ना cookies खालून जळतात आणि मग ते खायला चांगले वाटत नाही. तर अशा प्रकारे जर तुम्ही cookies बनवाल ना तर तुमचे cookies एकदम परफेक्ट बनेल आणि हळूहळू बेक होतात. याला थोडं ना बेक व्हायला वेळ लागेल, पण मस्त असे cookies बनत असतात. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आणि त्यावरती बटर पेपर ठेवून मग cookies ठेवत आहे, कारण माझ्याजवळ ही जी प्लेट आहे ना ही थोडी पातळ आहे, तर त्याच्यामुळे हे जळू पण शकतं. म्हणून ना तुम्हाला जर घ्यायचं राहिलं तर थोडी जाडमधून प्लेट घ्या, म्हणजे कुकीजपर्यंत जेव्हा हीट येईल ना ती हळूहळू आली पाहिजे. तर आता कमी फ्लेमवरतीच याला आपण झाकून ठेवूया आणि मग मी मध्ये मध्ये जाऊन पाहत जाईल. तर आता हे पंधरा मिनिटसाठी आपण बेक करायसाठी ठेवत आहे. तर पंधरा मिनिटानंतर बघा हे cookies छान फुललेले आहे, पण अजूनपर्यंत परफेक्ट कुक नाही झालेले आहे. तर याला अजून आपण पंधरा मिनिट पकू देऊया. आणि हे ना कमी फ्लेमवरतीच पकू द्यायचं, खूप हाय फ्लेमवरती नाही करायचं. हाय फ्लेमवरती जर तुम्ही cookies बेक करायसाठी ठेवाल तर ते पूर्ण जळून जाईल आणि बरोबर परफेक्ट असे बेक होणार नाही. तर त्यानंतर मी परत पंधरा मिनिटांनी आली तर हे cookies बघा छान वरून मस्त गोल्डन कलरचे आलेले आहे. आता हे सध्या गरम आहे आणि गरममध्ये ना हे तुम्हाला थोडे ना नरम वाटेल, पण जसे हे थंड होतात ना खूप कडक येतात. तर आता सध्या हे गरम आहे, याला आपण थंड होऊ देऊ. cookies पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे बघा एकदम मस्त असे आपले cookies तयार झालेले आहे आणि तुम्हाला वरून गूळ पण दिसत असेल. तर हे बघा अशा प्रकारे गूळ दिसत असल्यामुळे हे दिसायला पण किती छान दिसत आहे. ओवन कसं ना प्रत्येकाकडे नसतं, तर मग ज्यांच्याकडे ओवन नाही तर त्यांनी मग अशा प्रकारे cookies बनवायची. तर हे बघा मी तोडून दाखवते, मस्त असे आपले cookies तयार झालेले आहे. इवन माझ्याकडे पण ओवन नसल्यामुळे मग मी अशाच प्रकारे बनवते. आतमधून पण किती मस्त असे cookies आपले कुक झालेले आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपी बनवताना जर कुठलीही प्रॉब्लेम येत असेल किंवा कुठलं काही समजत नसेल तर तुम्ही मला कमेंट्स करू शकता. तुमच्या कमेंट्सचे मी नक्की आन्सर देईल. जेव्हा पण मी रेकॉर्ड करते ना तर कसं ना माझं एकदम घाईगडबडीमध्ये रेकॉर्डिंग होत असते, कारण बेबी आहे तुम्हाला माहिती आहे. तर ऐन वेळेवरती ती आली की मग माझं ना जे मला तुमच्यासोबत शेअर करायचं राहते, जे मला या रेसिपीच्या विषयी सांगायचं राहते, कधी कधी बोलताना ते सगळं विसरून जातं. तर होऊ शकते तुम्हाला या रेसिपी बनवताना काही डाऊट असू शकतात किंवा समजलं नसेल तर तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून मला विचारू शकता.
तर सर्व cookies बघा मस्त असे झालेले आहे आणि एक पण cookies खालच्या साईडने जळलेलं नाही आहे. असे हलके ब्राऊन कलरचे आपले झालेले आहेत. तर आपली healthy cookies मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. हे बघा, आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. हे खाऊन पण दाखवते.
कसं वाटलं मग सोना बेकी? टेस्टी?
ज्या पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते ना फ्रेंड्स, ते मी आधी बनवते. चांगली रेसिपी झाल्यानंतरच मग मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.